विद्यार्थी मित्रांनो, समांतर आरक्षणाचं सर्टिफिकेट हे चौदा मे दोन हजार पंचवीस नंतरचं असले तर चालेल काय? नॉन क्रिमिलेयरच्या तारखेमध्ये जी शेवटची मुदत दिलेली आहे त्यामध्ये काही बदल होऊ शकतो का? टेटमध्ये विधवा महिलांना प्राधान्य असतं का? कला आणि क्रीडा शिक्षकांच्या जागा ह्या या शिक्षक भरतीमध्ये साधारणतः किती येऊ शकतात? ही भरती कोणत्या पद्धतीनं होणार आहे? त्यानंतर नॉन क्रिमिलेयरमध्ये जर समजा आपण चौदा मेच्या आधी अप्लाय केलेला असेल आणि काही पद्धतीमुळे कुठल्याही तांत्रिक कारणामुळे ते जर समजा दिलेल्या तारखेपर्यंत म्हणजे चौदा मेपर्यंत जर इश्यू झालेलं नसेल आणि त्यानंतर ते जर इश्यू झालेलं असेल तर काही अडचण येऊ शकते का? जर समजाकडे आमच्याकडे दोन डिग्री असतील तर त्या दोन्ही डिग्रींचे सर्टिफिकेट्स आणि सगळी मार्कनिहाय जी एकंदरीत माहिती आहे तर ती पवित्र पोर्टलवरती अपलोड करणं आवश्यक असतं का? pavitra portal हे साधारणतः किती तारखेपासून सुरू होऊ शकतं? सी टी ई टीचे मार्कशीट आणि सर्टिफिकेट हे दोन्हीसुद्धा अपलोड करणं अपेक्षित असतं का? ओपनला डोमेसाईल हे खरंच पाहिजे असतं का ओपन कॅटेगरीसाठी? त्याच्यानंतर साधारणतः एकंदरीत पूर्ण शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये किती जागा येतील? पुढची जी tait आहे तर ती एक्झाम कधीपर्यंत होऊ शकेल किंवा कोणत्या वर्षी येऊ शकेल? आणि ह्या शिक्षक भरतीमध्ये I C T म्हणजे कम्प्युटर संगणक शिक्षकांच्या जागा येण्याची काही शक्यता आहे का? असे काही प्रश्न आपल्या अभियोग्यताधारकांच्या मनामध्ये साहजिकच होते. आपण बघायला सुरुवात केलेली आहे चॅनल सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिला प्रश्न प्रश्न आपल्या अभियोग्यताधारकांच्या मनामध्ये होता तो म्हणजे नॉन क्रिमिलेयरच्या संदर्भामध्ये. आपल्या विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे की चौदा मे दोन हजार पंचवीस ही जी तारीख आहे तर ती शेवटची होती. या तारखेपर्यंत आपल्याला नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट हे इश्यू झालेलं असलं पाहिजे. ॲक्च्युली आपल्याला माहिती आहे की अनेक विद्यार्थ्यांना वेळेवर माहिती पडतं की अरे आपल्याला जर जातनिहाय आरक्षणाचा जर फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला नॉन क्रिमिलेयरचं सर्टिफिकेट हे बंधनकारक असतं. मग विद्यार्थी घाईगडबडीमध्ये किंवा फॉर्म भरण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत आपली जी कसरत सुरू असते आणि त्यामुळं आपण काय करतो की चौदा मे किंवा त्याच्या जवळपासच्या एखाद्या तारखेमध्ये तुम्ही अप्लाय केलेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये जर समजा तुमच्याकडे चौदा मेच्या आधीची पावती जर असेल, ठीक आहे, टोकन ज्याला म्हणतो ते जर तुमच्याकडे असेल तर तुमचं नॉन क्रिमिलेयर जरीही चौदा मेच्या नंतर इश्यू झालेला असेल तरीसुद्धा ते ग्राह्य धरलं जातं. ठीक आहे. आता काही विद्यार्थ्यांनी काय केलं की ह्या तारखेच्या पूर्वी अप्लाय केलेलं होतं परंतु सर्व्हर डाऊन असल्या कारणामुळं किंवा इतर काही प्रॉब्लेममुळं चौदा मेपर्यंत ते इश्यूच झालेलं नाही आहे. तर अशाही परिस्थितीमध्ये जर तुमच्याकडे आधीची पावती असेल तर मग त्याला काही अडचण येत नाही. आता काही विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये असं होतं की त्यांनी पंधरा तारखेला अप्लाय केलं किंवा त्यानंतर अप्लाय केलं तर अशा सर्व विद्यार्थ्यांची सध्या मागणी आहे की ही जी चूक आमच्याकडनं झालेली ती सुधारण्याची संधी आम्हाला द्यावी आणि पवित्र पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करत असताना किमान आमच्याकडे नॉन क्रिमिलेयर जर असलं तरीसुद्धा आम्हाला जातनिहाय आरक्षणाचा फायदा देण्यात यावा किंवा त्याची सवलत देण्यात यावी, अशा प्रकारची मागणी आता बहुतांशी प्रशिक्ष आपले अभियोग्यताधारक करत आहेत. तर ती जी मागणी आहे ती साहजिकच आहे. आता बघा, पुढचा जो प्रश्न आहे की विधवा महिलांना या म्हणजे एकंदरीत शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये आरक्षणाचा फायदा होतो का? तर बघा बहिणींनो, जर समजा इनकेस कोणाचं असं परिस्थिती उद्भवली असेल तर ह्या शिक्षक भरतीमध्ये विधवा महिला आरक्षणाचा त्या ठिकाणी फायदा होत नाही. मुळामध्ये असं आरक्षण एक्झिस्ट करत नाही. अशा पद्धतीचं विधवा महिलांना प्राधान्य देणारं जे आरक्षण असतं किंवा त्यांना प्राधान्य दिलं जातं, आरक्षण तर नाही म्हणता येणार, प्राधान्य दिलं जातं, ते अंगणवाडीच्या पदभरतीमध्ये दिलं जातं. ठीक आहे, मग ते मदतनीस म्हणून असेल किंवा मग अंगणवाडी सेविका म्हणून किंवा पर्यवेक्षिका म्हणून, तर त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाते, इकडे प्राधान्य दिलं जात नाही. आता अनेक विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की ओपन कॅटेगरीमध्ये डोमेसाईल आवश्यक असतं का? हे बघा विद्यार्थी मित्रांनो, ओपन कॅटेगरीला नॉन क्रीमी लेअर हे आवश्यक नसतं, परंतु डोमेसाईल हे आवश्यक आहे, कारण की तो अधिवास प्रमाणपत्र आपण त्याला म्हणतो. पुढचा जो प्रश्न होता की समांतर आरक्षण याचं जे सर्टिफिकेट आहे ते पुन्हा चौदा मे दोन हजार पंचवीसच्या जर नंतरचं असेल तर ते आम्हाला चालेल का? ठीक आहे, तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. ठीक आहे, ॲक्च्युली असं सांगण्यात आलेलं आहे की जे कुठले आपल्याला ऑफिशियल आणि अतिमहत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे तर ते अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखेच्या पूर्वीचेच असायला पाहिजे होते. ठीक आहे, सुरुवातीला दहा मेपर्यंतची तारीख होती, नंतर त्यांनी वाढवून दिली, चार पाच दिवस वाढवून दिले होते नंतर, आणि मग तोपर्यंत जरी आपल्याकडे डॉक्युमेंट्स नसतील तर मग मात्र अडचणीचं हे होऊ शकतं. ठीक आहे, तर त्या तारखेच्या आधीचंच पाहिजे. हां, हे मात्र करता येईल तुम्हाला. समजा आता म्हणजे मा तुमच्या वडिलांच्या नावाने प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त असल्याचं एखादं सर्टिफिकेट असेल समांतर आरक्षणामध्ये आणि तुमच्या घरामध्ये नोकरीसाठी हे प्रमाणपत्र आधी कोणीही जर वापरलेलं नसेल तर मग त्या ठिकाणी तुम्हाला भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त असल्याचा जो फायदा आहे, ठीक आहे, धरणग्रस्त असत असण्याचा, तर ते तुम्हाला निश्चितच घेता येईल. तुमच्या वडिलांच्या नावाने असेल तरीसुद्धा, तुमच्या आजोबांच्या नावाने असेल तरीसुद्धा तुम्हाला त्याचा तो फायदा घेता येईल. ठीक आहे, हा अतिशय महत्त्वाचा फॅक्टर आहे. समजा एखादी मुलगी असेल, तिचं लग्न झालेलं असेल आणि तो जो प्रमाणपत्र आहे ते तुमच्या वडिलांच्या नावाने जर असेल तर त्याही म त्याही केसमध्ये तुम्हाला या आरक्षणाचा फायदा घेता येऊ शकतो. पुढचा जो प्रश्न आहे की पदवी सर्टिफिकेट, समजा एखाद्याने बी एसुद्धा केलेलं आहे आणि बी एस सीसुद्धा केलेलं आहे दोन शाखेमध्ये, ठीक आहे, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला दोन्ही सर्टिफिकेट जे आहे ते अपलोड करावे लागणार आहेत, कारण की याचा फायदा तुम्हाला नंतरच्या काळामध्ये ज्या वेळेला निवड होईल तुमची तर त्यावेळेला प्रिफरन्सेस जनरेट होण्यामध्ये होणार आहे. तर त्यामुळे तुम्ही दोन शाखेमध्ये जरी म्हणजे ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं असेल तर तीसुद्धा माहिती तुम्हाला त्या ठिकाणी पाहिजे, म्हणून तुम्हाला डिग्री सर्टिफिकेट, कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट हे मस्ट आहे. ठीक आहे, आता जर ज्यांचं बी एड झालेलं आहे बघा, ठीक आहे, आता बी एड ही सुद्धा काय आहे, पदवीच आहे, तर बी एडचं जर समजा तुमच्याकडे सध्या डिग्री नसेल किंवा अनेक विद्यापीठांमध्ये वेगवेगळ्या वेळेला ती इश्यू करण्यात येते, तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही काय करू शकता की प्रोव्हिजनल डिग्रीची त्या ठिकाणी संधी तुम्हाला मिळू शकते, ती तुम्ही अप्लाय करू शकता विद्यापीठामध्ये की अमुक एका परीक्षेसाठी एक फॉर्मसुद्धा असतो प्रत्येक विद्यापीठामध्ये, तो तुम्हाला भरून द्यायचा आहे, काही फी असते आणि मग ते तुम्हाला मिळून जातं.
फार सोपी प्रक्रिया या संदर्भामध्ये ही एकंदरीत आहे. आता बघा, पुढचं जे आहे महत्त्वाचा फॅक्टर तो म्हणजे काय की कला आणि क्रीडा शिक्षकांच्या साधारणतः जागा किती येतील. तर मला असं वाटतं की काही दिवसांपूर्वी आता केंद्रनिहाय रचना पुन्हा करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये केंद्रप्रमुख पदाची भरतीसुद्धा होणार आहे. आता बघा, प्रत्येक केंद्रामध्ये साधारणतः विद्यार्थ्यांची संख्या जर आपण पाहिलं तर पाचशेच्या वर असतं. आता त्यामध्ये एक फॅक्टर दिलेला आहे, जर तो जी आर तुम्ही व्यवस्थित वाचला असेल तर त्यामध्ये कला आणि क्रीडा शिक्षक भरण्याची सुद्धा त्यांनी सोय करून दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजे त्या जी आरचा वापर करून कला आणि क्रीडा शिक्षक उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. तर असं जर झालं समजा तर साधारणतः चार हजारपेक्षा जास्त कला शिक्षकाच्या जागा निघू शकतात आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये क्रीडा शिक्षकांच्या जागासुद्धा निघू शकतात. ज्यांना असं वाटत असेल की ही जी मी माहिती सांगतोय ही कशाच्या आधारावरती सांगत आहे, तर त्यांनी जी केंद्रप्रमुख पदाची भरती प्रक्रिया होणार आहे त्या संदर्भामध्ये जो जी आर निर्गमित झालेला आहे त्याच्या एकदम शेवटच्या पानावरती काही सूचना महत्त्वाच्या दिलेल्या आहेत, त्या आपण कृपया वाचावयाच्या आहेत. या संदर्भामध्ये कला आणि क्रीडा शिक्षकांच्या एकंदरीत भरतीमध्ये म्हणजे ज्यांचं ए टी डी आणि बी पी एड झालेलं आहे तर अशा विद्यार्थ्यांना प्रचंड या ठिकाणी अपॉर्च्युनिटी किंवा संधी निर्माण होईल असं मला तरी वाटतं. आणि जर समजा ह्या जिल्हा परिषदेच्या जागा जर नाही भरल्या गेल्या तरीसुद्धा जेवढ्या संस्था आहेत आणि संस्थांच्या विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार सुरुवातीचे विद्या जे शिक्षक घेतले होते कला आणि क्रीडासाठी ते जर रिटायर झालेले बहुसंख्य प्रमाणामध्ये असतील तर कला आणि क्रीडा संख्या म्हणजे शिक्षकांच्या जागा ह्यासुद्धा खूप मोठ्या संख्येने येतील असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. ठीक आहे, आता तो एक्झॅक्टली आकडा जर आपल्याला जाणून घ्यावायचा असेल तर त्यासाठी आपल्याला किमान जाहिरातींची वाट बघावी लागेल, किंबहुना शासन एकंदरीत किती पदांची भरती प्रक्रिया करण्यासाठी एकंदरीत मान्यता देते ते सुद्धा बघावं लागणार आहे. ठीक आहे, पुढचा जो प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो बघा की भरती प्रक्रियेची नेमकी पद्धत कुठली असू शकते. ठीक आहे, म्हणजे काय तर ती केंद्रीय पद्धत असणार आहे, विभागीय पद्धत असणार आहे की जिल्हानिहाय असणार आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं आहे. ही जी भरती प्रक्रिया असणार आहे तर ती कशा पद्धतीची असणार आहे, विभागनिहाय असणार आहे जिल्हा परिषदेची जर आपण विचार केला तर. म्हणजे एकदा जर आपण एखाद्या विभागामध्ये लागलो तर तिथनं मग ते ट्रान्सफर होणं थोडंसं कठीण राहणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न होता की पुढची जी tait एक्झाम आहे तर ती साधारणतः कधी होऊ शकते. सर या परीक्षेमध्ये माझा स्कोअर कमी आलेला आहे तर मग अशा परिस्थितीमध्ये पुढची tait परीक्षा कधी होऊ शकते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार बावीसमध्ये जी परीक्षा झालेली होती त्याच्यानंतर थेट आता दोन हजार पंचवीसमध्ये ही परीक्षा झालेली आहे, म्हणजे तीन वर्षांचा कालावधी लागला. कारण की मागची जी शिक्षक भरती झाली होती किंवा पो pavitra portalच्या माध्यमातून त्याला खूप वेळ लागला, म्हणजे फेज वन फेज टू, मग विदाऊट इंटरव्ह्यू फेज वनमध्ये, मग पुन्हा विथ इंटरव्ह्यू, मग ते कन्व्हर्जन राऊंड, मग पुन्हा आताही तसंच झालेलं आहे. तर म्हणजे विथ इंटरव्ह्यू, विदाऊट इंटरव्ह्यू आणि कन्व्हर्जन ह्या प्रक्रियेमध्ये खूप वेळ लागतो. परंतु आता ही जी तिसरी tait झालेली आहे मला नाही वाटत की दोन फेज किंवा दोन राऊंड त्या ठिकाणी होतील, एकाच फेजमध्ये सगळी भरती प्रक्रिया पार पडेल असं मला तरी वाटतं, जेणेकरून तेच ते विद्यार्थी पुन्हा पुन्हा सिलेक्ट होणार नाही. शेवटचा जो प्रश्न होता तर म्हणजे याचा अर्थ असा होतो की tait ची जी पुढची परीक्षा आहे तर ती लवकरच होऊ शकते, पण ती कधी होईल ही भरती प्रक्रिया जेवढी लवकर पूर्ण होईल त्याच्यानंतरच पुढची tait होईल. ठीक आहे, म्हणजे दरवर्षी जरी tait आम्ही करू असं जरी त्यांनी म्हटलेलं होतं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं, तरीसुद्धा ते काही प्रॅक्टिकली पॉसिबल नाही आहे. पुढचा प्रश्न आहे की सर, संगणक शिक्षकांच्या I C T शिक्षकांच्या जागा येतील का? हा मोठा कठीण प्रश्न आहे. यावरती आणखी प्रशासकीय स्तरावरती कुठलाही तोडगा निघालेला नाही आहे. त्यामुळं ह्याही वेळेस काय होईल, म्हणजे त्यांच्या जागा येतील की नाही हे सांगणं खरं तर कठीण आहे. मी खरं खरं सांगू का, तर जागा येणं म्हणजे जवळपास येणारच नाहीत. ठीक आहे, बरं बोलण्यापेक्षा खरं बोललेलं बरं. साधारणतः किती जागा येतील, जो शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. या संदर्भामध्ये आम्ही विठ्ठल सरगर सरांना प्रश्न विचारलेला होता. मी त्या संदर्भामध्ये एक छोटीशी रीलसुद्धा अपलोड केलेली आहे. त्यामध्ये मी असं म्हटलेलं आहे की म्हणजे विठ्ठल सरगर सरांनी दिलेल्या माहितीनुसार, ठीक आहे, त्यांनी असं म्हटलेलं होतं की साधारणतः महाराष्ट्र राज्यामध्ये दहा पटसंख्या, दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जी शाळांची संख्या आहे, त्यांनी असं सांगितलं होतं की आठ हजार आहे आणि वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांची जर आपण संख्या पाहिली तर त्यांच्या सांगण्यानुसार साधारणतः अठरा हजार एवढी आहे. ठीक आहे, त्यांनी असं म्हटलं की जर ह्या शाळांमध्ये ह्या दोन शिक्षकी शाळा आहेत, ठीक आहे, ह्या ज्या शाळा आहेत त्या किती शिक्षकी शाळा आहेत, दोन. जर समजा शासनाने ह्यापैकी एक शिक्षक हा परमनंट, ठीक आहे, आणि दुसरा शिक्षक जर खाजगी किंवा कंत्राटी पद्धतीवरती जर ठेवला, कंत्राटी पद्धतीवरती, तर मग जागांची संख्या ही कमी येऊ शकते. परंतु हे दुसरा शिक्षक जर कंत्राटी पद्धतीवरती न ठेवता परमनंट स्वरूपामध्ये जर शिक्षक, कायमस्वरूपी शिक्षक जर भरला गेला तर मात्र त्यांनी असं म्हटलेलं आहे की साधारणतः वीस हजारपेक्षा जास्त जागा येतील. ठीक आहे, या संदर्भामध्ये आदरणीय कांबळे सर असतील, आदरणीय विठ्ठल सरगर अस सरगर सर असतील आणि त्यासोबतच अनेक अभियोग्यताधारक आहेत, तर हा मिळून लढा लढत आहेत. मला असं वाटतं, मी तर या प्रोसेसमध्ये नेमका नवीन आहे, परंतु त्यांनी जो लढा लढलेला आहे तर त्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी चर्चा केल्याच्या नंतर साधारणतः किती जागा येतील हे लक्षात येणार आहे. संस्था आणि जिल्हा परिषदेच्या शाळांचा जर विचार केला तर यामध्ये मागच्या वेळेला सुद्धा बऱ्यापैकी भरती ही दुसऱ्या फेजमध्ये विथ इंटरव्ह्यू राऊंडमध्ये संस्थेमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने झालेली आहे. त्यामुळं यावेळेला नेमकी किती एक्झॅक्ट भरती निघेल, त्या भरतीपैकी शासनाने म्हटलेलं आहे की आपण शंभर टक्के पदं भरूयात म्हणून, परंतु शेवटी शासन सांगते एक करते एक, त्यामुळं वेट अँड वॉचची भूमिका ठेवणं मला असं वाटतं की फार महत्त्वाचं राहील. ठीक आहे, वाट बघूयात शासनाच्या भूमिकेची. तोपर्यंत काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.